Meeshoवरती कपडे तर एकदम स्वस्त मिळतात, पण यांची क्वालिटीसुद्धा चांगली असते का? Meeshoवरून मागवलेले कपडे टिकतात का? असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडतो ना? मग Meeshoवरून मागवलेल्या माझ्याकडच्या काही Kurtiजची क्वालिटी चेक आज करूया. So yes, let's start. So first जी कुर्ती आहे ती सुंदर अशी अनारकली कुर्ती आहे ब्लॅक कलरमध्ये. याच्यावरती रेड आणि येल्लो कलरची फ्लॉरल डिझाईन आहे जी खूप सुंदर वाटते. आता या कुर्तीचं जे मटेरियल आहे ते रेयॉन मटेरियल आहे आणि या कुर्तीला मी 25 एप्रिल 2023मध्ये परचेस केलं होतं. त्यानंतर मी 5 ते 6 वेळा ही कुर्ती वापरली आहे. दोनदा याला वॉश केलं आहे, 2 ते 3 वेळा I guess wash केलं आहे. पण वॉश केल्यानंतर मला असं जाणवलं की कुर्तीवरची जी प्रिंट आहे ना ती थोडी थोडी निघायला लागली. अगदीच पूर्ण प्रिंट नाही निघाली, पण अंडर आर्म्सचा जो एरिया आहे ना त्याच्या आजूबाजूला आणि हातांवरती थोडीशी प्रिंट जी आहे ती निघायला लागली आहे. सो क्वालिटी याची ओके आहे, एवढी चांगली क्वालिटी तुम्हाला मिळत नाही, पण कुर्तीचा ओव्हरऑल जो लुक आहे तो खूप चांगला आहे. 402 रुपयाला मला ही कुर्ती मिळाली, म्हणजे ऑलमोस्ट 400 रुपीजमध्ये मिळाली आहे. लुक खूप सुंदर आहे, दिसताना खूप छान दिसते ही कुर्ती. ही कुर्ती घातल्यावरती मला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या की कुर्ती खूप छान आहे आणि नेहमी मिळतात, पण क्वालिटी ओके आहे, इतकी चांगली क्वालिटी नाही आहे याची. नेक्स्ट आहे पिंक कलरची ही स्लीवलेस कुर्ती. याच्यावरती रेड कलरची प्रिंट आहे आणि याच्यासोबत तुम्हाला प्लाझो पॅन्टसुद्धा मिळतात. सो हा पूर्ण सेट तुम्हाला मिळतो फक्त आणि फक्त 315 रुपयांमध्ये. ही जी कुर्ती आहे किंवा हा जो सेट आहे तो मी 27 जुलै 2023ला परचेस केला होता. त्यानंतर मी हार्डली हिला 3 ते 4 वेळा वापरलं आहे, दोनदा याला वॉश केलं आहे मी आणि वॉश केल्यानंतर मला असं जाणवलं की थोडासा याचा कलर फेड झाला आहे, but I am not sure. मला असं वाटतंय की थोडासा कलर फेड झाला आहे अगदी किंचित, पण अदरवाईज याचं फिट खूप छान आहे, घातल्यावरती खूप छान दिसते, बॉडीला व्यवस्थित याचं फिटिंग येतं. माझी साईज याच्यामध्ये मीडियम आहे आणि कुर्ती ओव्हरऑल खूप छान आहे, दिसतानासुद्धा याचा जो लुक आहे तो खूप सुंदर येतो. So this is a must buy. मला पर्सनली ही कुर्ती आणि हा जो सेट आहे तो खूप आवडला आहे आणि 315 रुपयांमध्ये तुम्हाला जर असा सेट मिळतोय तर it is obviously a steal deal. फक्त याच्यासोबत जी पॅन्ट आली आहे ना त्याची क्वालिटी एवढी चांगली नाही आहे. पॅन्ट मी दोनदा घातली आणि दोनदा घातल्यावरती लिटरली ही जी पॅन्ट आहे ती फाटली. सो ऑब्व्हियसली मी पुढे ही पॅन्ट घालू नाही शकत. सो ही जी कुर्ती आहे ती मी एखाद्या जीन्सवरती किंवा व्हाईट कलरच्या लेगिंग्स किंवा प्लाझोवरती, वेगळ्या एखाद्या प्लाझोवरती मी घालेन, पण प्लाझोची क्वालिटी एवढी चांगली नाही आहे. सो बेसिकली तुम्ही पैसे कुर्तीचेच देत आहात, प्लाझो एवढ्या चांगल्या क्वालिटीची नाही मिळत. पण 315 रुपयामध्ये ही जी कुर्ती आहे ती कमाल आहे आणि दिसतानासुद्धा याचा लुक खूप छान येतो.
नेक्स्ट आहे ही व्हाईट कलरमध्ये कॉटन कुर्ती. याला मस्त कॉलरसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही याला फॉर्मली घालू शकता किंवा कॅज्युअलीसुद्धा घालू शकता. याचा लुक खूप छान येतो. याची प्राईस आहे 397 आणि याला मी 22 जानेवारी 2023मध्ये परचेस केलं होतं. याला मी आतापर्यंत बऱ्याचदा वापरलं आहे. वॉश केल्यावरती सुद्धा याची जी क्वालिटी आहे ती जशीच्या तशी आहे. खूप चांगली क्वालिटी आहे. याचं फिटसुद्धा खूप चांगलं आहे. ऑफकोर्स मला याला थोडं अल्टर करावं लागलं होतं, पण अल्टर केल्यावरती सुद्धा याचं फिटिंग खूप चांगलं येतं आणि हा जो ओव्हरऑल लुक आहे ना तोच दिसताना खूप छान दिसतो. तुम्ही याला ऑफिस वेअरसाठी सुद्धा घालू शकता, ऑफिसला जाताना किंवा कॅज्युअलीसुद्धा याला इझिली घालू शकता आणि क्वालिटी खूप छान आहे. खूप स्वस्तामध्ये ही कुर्ती मिळते आणि बराच काळ टिकते, त्यामुळे this is the best purchase आणि मला पर्सनली ही जी कुर्ती आहे ती खूप आवडते. सो अशा प्रकारे Meeshoवरून घेतलेल्या माझ्याकडच्या काही Kurtiजचा आपण रिव्ह्यू आज चेक केलेला आहे, त्याची क्वालिटी आपण चेक केली आहे. यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की ह्याची जी प्राइसिंग आहे ती बदलत राहते. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी कुर्ती जर मला 397ला मिळाली आहे तर ती कदाचित तुम्हाला 400ला सुद्धा मिळेल किंवा 397पेक्षा कमी रेंजमध्ये सुद्धा मिळेल. सो Meeshoवरची जी प्राईस रेंज आहे ती फ्लक्च्युएट होत राहते. असं नाही आहे की मी आज जी प्राईस सांगितली त्याच प्राईजमध्ये तुम्हाला सुद्धा मिळेल, कदाचित प्राईस जी आहे ती फ्लक्च्युएट झाली असेल. सो मी आज ज्या Kurti's तुम्हाला दाखवल्या त्याच्यामधली तुमच्याकडे जर ऑलरेडी एखादी कुर्ती असेल आणि तुम्ही जर ती वापरत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही अजून Meeshoवरच्या कोणत्या Kurti's वापरल्या असतील तर तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत अजून कोणत्या प्रकारच्या क्लोदिंगचा हॉल तुम्हाला पाहायला आवडेल, कोणत्या वेबसाईटचा क्लोदिंग हॉल तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.